नमस्कार, आज आपण भोकऱ्याचे लोणचे बनवण्यासाठी भोकरे कसे तयार करायचे, त्याची साफसफाई कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपण एक bhokar घेतलेला आहे, त्याला आपण छान फोडून घेणार आहे आणि फोडल्यानंतर त्यामध्ये जी गठळी असते ती आपण आता साफ करून घेणार आहे. त्यासाठी आपण वाटीमध्ये हळद आणि मीठ घेतलेलं आहे आणि ते आपल्याला स्पूनच्या साहाय्याने यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ती आतमधली जी गठळी आहे ती बाहेर काढायची आहे. बघू शकता आहे, अशा प्रकारे हळद आणि मीठ घेतल्यामुळे ते आपल्याला काढायला अतिशय सोपी जाते व फारसा चिकटपणा आपल्याला जाणवत नाही आणि हळद आणि मीठ आतमधून लावल्यामुळे आपले लोणचे जास्तीत जास्त वेळ टिकल्या जाते. धन्यवाद.